ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री सद्गुरु दत्तात्रय नमः. हरि ओम श्री गुरुदेव दत्त. अध्याय 31. कृष्णांगणावर कृपा. भुजावतीची दासी तिला म्हणाली, मी तुला सांगते तसे कर. तू आता रुसून स्वतःच्या महालात जाऊन झोपून राहा. तू स्वतःच्या महालात जाऊन झोपून राहा. राजा आला तरी उठू नको. तो तुझी चौकशी करील, समजूत काढायला येईल. तू त्याला सांग, तुम्ही शिकारीला गेले असताना तुम्ही शिकारीला गेलेले आहेत असे पाहून तुमच्या मुलाने माझ्याशी अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. त्याने कशी दगामस्ती केली तेही खोटेच सांग, म्हणजे राजा तुझे म्हणणे खरे धरून मुलालाच शिक्षा करील. दासीने सांगितल्याप्रमाणे भुजावतीने तसेच केले. राजा आल्यावर तिने पढविल्याप्रमाणे सांगितल्याप्रमाणे सर्व कांगावा केला. आपल्या तरुण मुलाचे हे कृत्य समजताच त्याने कृष्णांगराला पकडले. त्यांनी सैनिकांना त्याचे हातपाय तोडायला सांगितले आणि लाकडाच्या चौरंगावर त्याला भर चौकात टाकून देण्याची आज्ञा केली. नोकरांना जरी ही शिक्षा फार कठोर वाटली तरी राजाच्या सांगण्यावरून त्यांना तसे करणे होते. असा तो तरुण मुलगा चौकात तडफडत होता. वरून ऊन कडक पडले होते. वेदनांनी त्याच्या तोंडाला फेस आला होता. लोक हाय हाय करीत होते. कोणी राजाला तर कोणी नव्या राणीला दोषी धरत होते. काही लोक कृष्णांगराचीच चूक असावी असेही म्हणत होते. गोरक्षनाथ आणि मच्छिंद्रनाथ यांनी अंतर्ज्ञानाने, अंतर्दृष्टीने भुजावतीचे कपट ओळखले होते. कृष्णांगणावर फारच अन्याय झाला आहे हे त्यांना समजून आले होते. त्यांना त्याची दया आली. राजाजवळ जाऊन त्यांनी ह्या मुलाला आपल्या ताब्यात घ्यावे असे ठरविले. त्याप्रमाणे ते राजाला जाऊन भेटले व आपली एक अल्पशी छोटीशी मागणी आहे अशी प्रस्तावना करून त्यांनी राजाकडून वचन घेतले व कृष्णांगराचा विषय काढून ते म्हणाले, आपल्या ह्या विकलांग मुलाला आम्ही घेऊन जाऊ का? आम्ही त्याला सांभाळू, तो आमच्या उपयोगाचा आहे. राजा हसून म्हणाला, न्यायचा तर न्या, घेऊन जायचा असेल तर घेऊन जा, तुम्हालाच त्याची सेवा करावी लागेल. तो तुमच्या काय उपयोगी पडणार? मच्छिंद्रनाथ म्हणाला, ते आमचे आम्ही पाहून घेऊ. आपण त्याचे दान करा म्हणजे झाले. आम्हाला त्याचा काय उपयोग आहे ते आम्ही ठरविले आहे. नाथांना राजाचा खूप राग आला होता आणि कृष्णांगराकडूनच राजा राणीला शिक्षा करण्याचा त्यांचा विचार होता. भर चौकात जाऊन राजाने आपल्या समक्षच कृष्णांगराला या साधूंच्या हवाली करा अशी आज्ञा सेवकांना दिली. दोन्ही नाथांनी त्या तरुण मुलाला उचलले आणि सांभाळीत सांभाळीत त्यांचा संगोपन करत ते त्याला नगराबाहेर घेऊन गेले. त्यांनी त्याच्या जखमांवर झाडपाल्याची औषधे लावली, त्याचे तोंड धुतले, अंग पुसले, मायेने त्याला चांगली फळे भरविली. तेव्हा कृष्णांगर प्रेमाने रडू लागला. 2-4 दिवसातच नाथांच्या सरळ निष्कपट प्रेमळ स्वभावामुळे कृष्णांगराचे मन एकदम शुद्ध झाले. दुष्ट माणसातून आपण सुटलो, आता आपल्या जीवाला काही धोका नाही असे त्याला वाटू लागले. दोन्ही नाथांनी प्रथम त्याला बद्रिकाश्रमात नेले व जवळच्या एका खोल गुहेत त्याला ठेवले. त्या गुहेला वर तोंड होते. त्याला आत बसवून ते म्हणाले, आम्ही एक दगड शिला या गुहेच्या तोंडावर बसविणार आहोत. तिच्यावर तू सतत दृष्टी ठेव, म्हणजे ती पडणार नाही. दृष्टी हलवली तर तो दगड, ती शिला तुझ्या डोक्यावर पडून तू मृत्युमुखी जाऊ शकतो, मरशील. तुला फळे खायला मिळतील, ती खाऊन तू राहा. असे सांगून गोरक्षाने त्याला एक मंत्र म्हणायला सांगितला आणि शिला गुहामुखावर ठेवून ते बाहेर पडले. चामुंडा देवीला गोरक्षाने सांगून ठेवले की गुहेत कृष्णांगरासमोर रोज फळे ठेवीत जा. नंतर ते दोघे कृष्णांगराला तेथेच ठेवून गिरनार पर्वतावर जाऊन दत्तात्रयांना भेटले. कृष्णांगराचे नाव चौरंगी असे मच्छिंद्र व गोरक्षनाथ यांनी ठेवले होते. चौरंगीची अवस्था फार बिकट झाली. त्याच्या हातापायाच्या जखमा बऱ्या झाल्या होत्या, पण शिरेवरील दृष्टी त्याला हलविता येत नव्हती आणि हात नसल्यामुळे समोरची फळे वाकूनच तोंडाने खाल्ली तर ती दृष्टी ढलवावी लागणार. अर्थात तो उपाशीच राहिला. त्याने मंत्र सतत चालू ठेवले. त्यामुळे त्याच्या सर्व दृष्टी एकाग्र झाल्या. हळूहळू तो वाळत जाऊन त्याची त्वचा तेवढी राहिली. त्याच्या शरीराभोवती वारूळ झाले. मंत्राचा जप फक्त स्मरण मात्र राहिला. मंत्राचा जप स्मरण मात्र राहिला. फलश्रुती ह्या 31व्या अध्यायाच्या पठणाने साबरी मंत्राचे कपटी प्रयोग आपल्यावर होणार नाही. हरिओम तत्सत.